ग तुझं डोळ्यात बघणं फार वाईट हाय, तुझ्या नजरेचा बाण माझ्या डोळ्यात भिडतो हात छान.
बघू कुठं भिडलाय नेमकं, लागला कुठं बघू तर की. डोळ्यात गेलाय काय बघू.
ती
कुठं दिसना की, दिसना की कुठं गेलाय काय बन्यानो का उगं काय पण बोलायचं.
ओ तस तस करून नाही आता मला.
दिसना कसं काय गेला मग?
अगं पोरे, ते दिसत नसतो तो, फक्त नजरेचाच बाण असतो, कळालं का?
मग लागलाच कस काय?
तू हाणलाच कस काय बाण मग? ती मला लागला म्हणल्यावर.
मी कुठं म्हणलं मी आणला म्हणून, तुम्हीच म्हणला लागला म्हणून.
मला लागला म्हणून मी म्हणलो तूच हाणला बाण, नाही तर दुसरं कोण हाणणार आहे मला बाण तुझ्याशिवाय?
पण मी मारलाच नाही तर कसं लागेल?
मारला नाही. हा, बराबर आहे, बराबर आहे. त्या टॉपवालीनं हाणला काय की बाण, मला वाटतंय बसल्या बसल्या मग.
तुमच्या असले रोजच्या कारणामुळे मी तर पिसाळून गेली बघा.
पिसळून गेली.
मग काय तर.
बरोबर असते, आजपासून नाही असं करत मग.
तुम्ही ना आजपासून बाहेरच जात जाऊ नका, कुठं जायचं ना, अजिबात जायचं ना, घराच्या बाहेर पाऊल टाकायचं नाही.
बरं.